नमस्कार, मंडे मोटिवेशनच्या नवीन भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. भीती हा शब्द जेवढा छोटा दिसतो पण त्याचा प्रभाव तितकाच जास्त असतो. कारण की माणसाच्या मनामध्ये एकदा का भीती बसली की ती माणसाला पूर्णपणे निकामी करते असं म्हटलं जातं. कारण की भीतीमुळे माणूस त्याची कार्यक्षमता विसरतो. भीतीमुळे त्याला काय करायचं आहे काय करायचं नाही आहे याचा विसर त्याला पडतो आणि सतत भीतीखाली वावरल्यामुळे माणसाचं व्यक्तिमत्व देखील खूप डाऊन होतं, खूप कमी होतं. आज आपण अशा काही गोष्टी पाहणार आहोत ज्याच्या माध्यमातून आपण आपली भीती कमी करू शकतो. पहिला उपाय, भीती कशाची वाटते आणि ते कमी करण्यासाठी मी काय काय करू शकतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे का ज्या गोष्टीची भीती वाटते ती गोष्ट तुम्ही हळूहळू करायला सुरुवात करा. उदाहरणार्थ उंचीवरची उंचीची भीती वाटते, तुम्ही तिथून पहा. म्हणजे बऱ्याच लोकांना असं होतं की पाचव्या सहाव्या मजल्याहून खाली पाहताना देखील भीती वाटते, तर आधी पहिल्या मजल्याहून पाहण्याची सवय करा, मग दुसरा मजला, मग तिसरा मजला, असं तुम्ही करू शकता. परीक्षेची किंवा अभ्यासाची भीती वाटत असेल तर मग अभ्यासाला सुरुवात करा. जर परीक्षेची भीती वाटत असेल तर तुम्ही सर्वात महत्त्वाची गोष्ट की परीक्षे डेमो तुम्ही द्या. उदाहरणार्थ की परीक्षा गृहामध्ये तुम्ही बसलेले आहात असं समजायचं, आपल्या घरी बसायचं आहे आणि आपण प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका जी आहे प्रश्नपत्रिका पाहून ती सोडवायची आहे. जे जेवढं तुम्हाला येतं ते सोडवा, जे येणार नाही आहे तुम्ही जेव्हा घरी बसलेले असाल त्यावेळेला बघून लिहा आणि मग हळूहळू प्रॅक्टिस करत राहा. याच्यामुळे भीती जाऊ शकते. दोन गोष्टी सांगतो ज्या माझ्या बाबतीत घडलेल्या होत्या. शाळेमध्ये असताना मला परीक्षेची भीती वाटायची. मी त्यावेळेला काय करायचो की दुपारच्या वेळेला जेव्हा सगळे झोपलेले असायचे त्यावेळेला मी असं समजायचो की मी परीक्षागृहामध्ये गेलेलो आहे आणि जे आधीच्या वर्षीचे पेपर असतील किंवा मग काही प्रश्न उत्तर असतात गाईडमधले, ते सगळे प्रश्न उत्तर मी लिहायला सुरुवात करायचो. जेवढं मला यायचं ते न बघता लिहायचो आणि जे येत नाही आहे ते मी बघून लिहायचो आणि जे लिहिलेलं आहे ते पुन्हा पुन्हा वाचायचो. त्यामुळे माझी भीती निघून गेली. आणि दुसरी आत्ताच एक रिसेंट उदाहरण आहे गेल्या तीन चार वर्षामधलं, का मला स्टेजवर बोलताना भीती वाटत नव्हती, पण मला कॅमेरासमोर बोलताना भीती वाटायची. समोर फक्त कॅमेरा आहे, मागे एक कॅमेराचा माणूस आहे किंवा कधी कधी तोही नाही आहे, मग तुम्ही कॅमेरासमोर कसं बोलायचं, कसं बोलणार याची भीती वाटायची. तुम्हाला आश्चर्य वाटेल की सुरुवातीला जेव्हा मी आणि माझ्या भावांनी या टीमने सुरुवात केली त्यावेळेला एक मिनिटाचा व्हिडिओ बनवायला तीन ते चार तास जायचे व्हिडिओ शूट करून एडिट करण्यासाठी. आणि हळूहळू हळू ती एवढं भीती वाढत गेली की मी एक असा निर्णय घेतला की मी नाही बोलू शकत, पण त्यावरही मात करता आली. मी तासनतास कॅमेऱ्याकडे पाहायचो, मेडिटेशन करायचो, मी कॅमेरा ब च्या समोर वाटेल ते बोलायचो स्क्रिप्टमधलं, नंतर ते डिलीट करायचो, मग परत बोलायचो. असं करता करता इथपर्यंत आलेलो आहे की आत्ता कॅमेराच्या मागे कोण नसतं, पण कॅमेरा सुरू असतो आणि मी बोलू शकतो आहे. त्यामुळे ज्या गोष्टीची भीती वाटते ती गोष्ट हळूहळू करायला सुरुवात करा, तुम्हाला जाणवेल की आपली भीती कमी झालेली आहे म्हणून. दुसरी गोष्ट का तुम्ही तज्ज्ञांचा सल्ला घ्या. बऱ्याच वेळेला आपलं जे काही मानसिकता असते किंवा अशा प्रकारचे जे काही आपल्या शरीरामध्ये काही दोष असतात, आपण ते स्वतः टॅकल करायला जातो आणि तिथे आपण फसतो. अशा वेळेला आपण तज्ज्ञांशी बोललो किंवा त्याच्यामध्ये जे एक्सपर्ट आहेत त्या फील्डमध्ये त्यांच्याशी बोललो तरी देखील आपण भरपूर काही गोष्टी अचीव करू शकतो. तिसरी गोष्ट, डेमो करत राहा. इंटरव्ह्यूची भीती वाटते तर तुम्ही ना एक खेळ खेळा की आपल्यासमोर इंटरव्ह्यू घेणारा बसलेला आहे आणि तुम्ही त्याला उत्तर देत आहात, तुम्ही सबमिट करत आहात, तुम्ही त्याला उत्तर देत आहात. अशा प्रकारे देखील आपण आपली भीती कमी करू शकतो. चौथी गोष्ट की मनातली नकारात्मक विचार काढून टाका. होतं असं की आपल्याला एखादी गोष्ट जेव्हा प्लॅन होतो किंवा एखाद्या गोष्टीचा विचार येतो तेव्हा सकारात्मक गोष्टींच्या ऐवजी नकारात्मक गोष्टी अगोदर येतात. तर अशा वेळेला तुम्ही सकारात्मक गोष्टी आणि नकारात्मक गोष्टी या दोन्ही लिहून काढा आणि सकारात्मक गोष्टींवरती भर द्या, नकारात्मक गोष्टी खोडण्याचा प्रयत्न करा, त्याचं उत्तर स्वतःला देण्याचा प्रयत्न करा, त्याची कारणं स्वतःला विचारा. याच्यामुळे देखील आपली भीती जी आहे ती हळूहळू हळू कमी होणार आहे. पाचवी आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपण भीतीमध्ये जगू शकतो का आणि किती वर्ष जगू शकतो, किती वर्ष आपण या सगळ्या भीतीमध्ये राहणार आहोत, हा प्रश्न स्वतःला विचारा. कारण की भीती अशी एक गोष्ट आहे की जी आपल्या मनामध्ये किंवा शरीरामध्ये, मेंदूमध्ये शिरल्यानंतर ते आपल्याला पूर्ण निकामी करते, आपल्याला पूर्ण पोखरते. आजही आमच्यासमोर असे अनेक पेशंट आहेत की त्यांना फक्त भीती आहे, मला एखादा मोठा आजार झाला तर, मला साधी सर्दी जरी झाली तरी देखील मला निमोनिया झाला तर, कुठे गाठ आली एखादी तरी ती गाठ कॅन्सरची नसेल ना, ही भीती मनामध्ये असते. यासाठी आपण ही जी गोष्ट आहे या गोष्टीला टॅकल कर करणं गरजेचं आहे. आपण ठरवलं पाहिजे की ही भीती मी आयुष्यभर घेऊन जगू शकत नाही. कारण की मी खूप लोकं पाहिलेले आहेत, लहानपणी मनामध्ये भीती निर्माण झालेली असते आणि त्याचे पडसाद त्यांना अगदी वयस्कर होईस्तोपर्यंत त्यांना फॉलो करत असतात, त्याच त्याच गोष्टी बिंबवत असतात त्यांच्या मनामध्ये आणि ती गोष्ट त्यांच्याकडून कधीही पुसल्या जात नाही. अशा प्रकारची भीती कमी करणं हे आपल्या हातामध्ये आहे. तुम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे तज्ज्ञांचा सल्ला घ्या, बघा हळूहळू भीतीवर मात करता येईल. आपलं दुसरं एक चॅनेल आहे डॉक्टर नचिकेत दीक्षित व्लॉग मराठी नावाचं, त्याच्यावरती आपण काही उपाय सांगितलेले आहेत, काही ध्यानधारणा, काही हातांच्या मुद्रा आपण सांगितलेल्या आहेत भीती कमी करण्याच्या. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, नक्की ते चॅनल सबस्क्राईब करा, त्याच्यावरती सर्च करा, तुम्हाला भरपूर त्या प्रश्नांची उत्तरं त्या व्हिडिओमध्ये त्या चॅनेलवरती मिळणार आहेत. दिनांक तेवीस ते सत्तावीस जानेवारीला सप्तचक्र ऑनलाईन कोर्स आहे आपला. याच्या माध्यमातून आपण हीलर कसं बनायचं, आपण स्वतःची डेव्हलपमेंट कशी करायची, आपल्या मनातली भीती कशी कमी करायची, आपण दुसऱ्यांना हील कसं करायचं, इतरांचे देखील आजार बरे कसे करायचे, या सगळ्यांविषयीची विस्तृत माहिती असणार आहे. हा जो क्रमांक आहे याच्यावर तुम्ही संपर्क करा, तुम्हाला याविषयीची विशेष माहिती देण्यात येईल. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आजच्या सोमवारच्या आणि पूर्ण आठवड्याच्या तुम्हाला शुभेच्छा. मनातली भीती पूर्णपणे काढून टाका आणि मस्त हॅप्पी लाईफ जगा. Wish you all the best. धन्यवाद.